अलिबागमध्ये काय होईल विधानसभेला?
येणार 100%. आज पण आम्ही कुठली यंत्रणा वापरता आम्हाला 75,000 मतं पडलेलीच आहेत ना, आज पडलेली आहेत.
पण ती विधानसभेच्या विजयाला पुरेशी नाही आहेत.
नाही नाही, 100% विद्या पुरेशी नाही, पण जी बाहेरची मताची यंत्रणा आहेत, बाहेरची गावची मतं आहेत किंवा इतर जी मतं आहेत ती आम्ही आणली नाही, ते अपुरे पडलो हे तुम्हाला सांगितलं. तीच यंत्रणा आहे, ती 20,000 मतं पडली संपली. तीच 20,000 मतं मिळाली तर आमची झाली ना, आमची बरोबरी होते.
विधान परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेने तुम्हाला सहकार्य केलं नाही, त्याच्या मागचं हे कारण होतं की रायगडमध्ये त्यांच्या उमेदवाराचा पराभव झाला
नाही नाही, असं ठरलं नाही आहे की एकूण आमची 68 मतं होती, 69 मतं, तशी 72 पाठिंबा दिला महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडीची.
त्याच्यामध्ये आमच्या तिन्ही सीट लागत होता, पण काँग्रेसची मतं फुटली. मिरी किती आहे, सेनेची 22 पडली, माझी 5 मतं आम्हाला इकडे पडली असती. जे आमचं म्हणणं होतं की 4-4 मतं वाटून घ्या आणि 2 नंबरला दोन्ही सीट येतील, ती झाली नाही. पवार साहेबांनी प्रयत्न केला, जमला नाही शेवटच्या.
पण अशी चर्चा आहे की uddhav thackeray तुमच्यावर काहीसे नाराज आहेत रायगडच्या पराभवामुळे.
नाही नाही, त्यांना मी माझ्या मनापासून आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि uddhav thackeray दाखवलं नाहीये. पराभव काय सगळीकडेच झाला, कोकणात पूर्ण पराभव झालेला आहे. कोकणामधल्या सीट गेल्या 2, कल्याणची सीट गेलेली आहे, इकडे मावळमध्ये अर्ध्या भागातली पण सीट गेली. कोकणातली जी उमेदवारांनी आखणी करायला पाहिजे, निवडणूक यंत्रणा उभी करायला पाहिजे, ती काय त्यांनी रायगडवर आहे सगळी खालची पण.
रायगडमध्ये
राऊत पण चांगले उमेदवार होते, राऊत 2 वेळा निवडून आले होते.
रत्नागिरी.
राऊतांचा प्रश्न नाही, आम्हाला आश्चर्य वाटतं की त्याच्यामध्ये काय प्रकरण आहे. आणि जी यंत्रणा दिल्लीवरनं हल्ली गेली ती तुम्हाला माहिती आहे की दिल्लीवरनं जी यंत्रणा आली आणि हल्ली गेली त्याच्यामध्ये ती एवढ्या मोठ्या प्रमाणात येईल असं आम्हाला वाटलं नाही. त्याच्यामध्ये या पराभव जोरात तिकडे तेवढी वापरली नाही, पण कोकणामध्ये त्यांनी खास बघून त्या ठिकाणी लावली गेली आणि बीजेपीच्या नेतृत्वाने स्वतःचे उमेदवार आहेत असं ठरवून त्या ठिकाणी यंत्रणा राबवली.